अरे मित्र सुदामा,
राम राम देवा बदामा.
तुझ्या माईला तुझ्या आल्याबरोबर इज्जत घ्यायची कामं करतो का नाही शरम?
काय झालं?
मी तुला प्रेमानं सुदामा बोललो, तू मला बदामा म्हणतो. मी बदाम आहे का?
मी सुदामा आहे का मग?
अरे बाबा, तुझं नाव तरी काय?
नार्या.
<laughs> वा, तुझ्या आई वडिलांनी किती छान नाव ठेवलंय नार्या.
हो. नार्या.
मी सुद्धा तसं बोलायला पाहिजे.
हो.
मित्रा नार्या,
का रे माझी मागणी पोऱ्या.
तुझ्या मी तुझ्या मागच्या बाईचं पोरगा आहे का?
तुझ्या पैसे मन मग.
बेशरम कुठला. ए, या ठिकाणी तुला का बोलवलं?
नो. का?
नेहमीचा मार्ग सोडून गवळणी या मार्गाने जात आहे.
बराबर.
आपण कुंजवनात जाऊ, त्यांचा रस्ता प्रतिबंध करू.
हो. चालेल.
चला,
चलो.
हे आलं कुंजवन.
आगनकडी.
याला तर म्हणावं कुंजवन.
मसन काय?
अरे पण आता आलं कुंजवन.
काही वाडी.
या मायला रात्रभर फिरव मला गिरिंग गिरिंग गिरिंग.
म्हणजे तुमले समजी काय का?
मग काय कुंजवनाची शोभा, जणू काय इंद्र भवनम.
काय कुंजनाची शोभा? जशी उंदराची भाऊ चालेल मग तुमना तुमना. नाही, आपले नाही माहित भाऊ मग. नाही नाही, आपले नाही माहित. नाही,
हे बघ,
आप असं आहेत ना मग. नाही, आप असं आहेत ना.
दोन कळमाची झाड आहे.
हो.
या झाडावर मी चढतो, त्या झाडावर तू चढ.
देवा, मला दारू चढत नाही, चढताय.
हा, मला चढता येईल भाऊ.
तुले चढता आई भो.
कसं काय रे बा?
तुन माई बकऱ्या चारी भो.
बकऱ्यांचा माझ्या आईचा काय संबंध?
मी देखील जंगल मा तुन माई बकऱ्या चारांदी, मन मग बोकड्या चारायता.
कुठं चारी राहील ती
तुन माई बकरीस मग मन बापना बोकड्या घुसी गायता. तुन माई बकरी ब्या करे मन बापना बोकड्या भो.
तुझ्या मायला तुझ्या नालायक गाढव.
नाही नाही, आता पाचरान जंगल मध्ये नाही.
चल त्या झाडावर चढ.
उद्या तुन माईन बकरीना बी पाहिला विजी ना. नाही, जाऊ.